सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे की मुलांचं सी पी मुंबई पोलीस भरतीबद्दल जे काही सेकंड सत्रातले जे काही वेळापत्रक आहे किंवा हॉल तिकीट आहे ते कधी येईल याची इन्फॉर्मेशन काल दिली असता आज ते दुपारीच हॉल तिकीट आलेलं आहे आणि त्याचं विश्लेषण पूर्णपणे तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. पण वेळापत्रक किंवा हॉल तिकीट आज हॉल तिकीट आल्यानंतर परत मुलांमध्ये काही शंका तयार झालेल्या आहेत की सर आमचं आलं नाही, आमचं होणार की नाही होणार, मग भीती असते. ही भीतीपोटी तुमचे एक दोन मार्क असेच जाऊ शकतात, लक्षात ठेवायचं. त्यामुळे कोणी घाबरून जायचं नाहीये. मी आहे त्याच्यासाठी तुम्हाला आधी पण सांगतोय आणि आता पण तुम्हाला सांगणार आहे की हॉल तिकीट उरलेले कधी येतील, किती तारखेपर्यंतचे आलेले आहेत आणि एकंदरीत वेळापत्रक आहे ते कशा पद्धतीने येणार आहे आणि दुसरी गोष्ट हॉल तिकीट कशा पद्धतीने डाउनलोड करायचं आहे. वारंवार ज्यावेळी मी आज दुपारी माझ्यामध्ये चार पाच वाजता तुमच्यापर्यंत व्हिडिओ केलेला होता, तुमच्यापर्यंत दिलेला होता आणि लगेच मुलांचे मेसेज आले, जवळजवळ सातशे मेसेज पेंडिंग पडलेले आहेत आता की सर हॉल तिकीट यायला नाहीये, कशा पद्धतीने डाउनलोड करायचं वगैरे वगैरे, आमचं कधी येणार आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत त्या सातशे मुलांना ॲट अ टाइम रिप्लाय देऊ शकत नाहीये, मी पण माणूस आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे एक पाच मिनिटाचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी असणार आहे आणि व्हिडिओ पूर्णपणे बघायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच विनंती करतोय की या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच जे काही गोष्टी आहेत त्या तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवतील. तर हॉल तिकीट पुढच्या सत्रातलं आलेले आहेत. दिनांक सतरा तारखेपर्यंत पहिलं शेड्यूल होतं सीपी मुंबई पोलीस कॉन्स्टेबल आणि एकंदरीत बासष्ट हजार मुलांचं फिजिकल हे सतरा तारखेपर्यंत पूर्ण होणार आहे. तोपर्यंत काल सकाळी मी सांगितलेलं होतं की उद्या दुपारीपर्यंत किंवा उद्या संध्याकाळपर्यंत दिवसभरात हॉल तिकीट येऊन जाते. तर हॉल तिकीट यायला सुरुवात झालेली आहे. पहिली गोष्ट, हॉल तिकीट आता किती तारखेपर्यंत आलेले आहेत तर वीस आणि एकवीस तारखेपर्यंतचे हॉल तिकीट आलेले आहेत. वीस आणि एकवीस तारखेपर्यंतचे सीपी मुंबईचं पोलीस कॉन्स्टेबल बॉईजचे वीस आणि एकवीस तारखेपर्यंतचे हॉल तिकीट आलेले आहेत. उर्वरित तीन चार दिवसाचे कधी येतील तर आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळ किंवा दुपारपर्यंत किंवा उद्या संध्याकाळी शेवट उद्या संध्या संध्याकाळपर्यंत सर्वांचे हॉल तिकीट येऊन जातील. लक्षात घ्या, सहा सात दिवसामध्ये बासष्ट हजार मुलं ही पूर्ण झालेली किंवा करणार आहेत. उर्वरित जे आता पुढचं शेड्यूल आहे सहा सात दिवसांचं त्याच्यामध्ये सुद्धा जवळजवळ पासष्ट हजारपासून ते पंच्याहत्तर हजारापर्यंत मुलांचं हॉल तिकीट एका दिवसात होऊ शकत नाही जनरेट किंवा एका दिवसात सगळ्यांना डाउनलोड करता येणार नाही. ॲट अ टाइम उरलेली मुलं जी आहेत, लाख मुलं उरलेली असतील फॉर एक्झाम्पल, तर लाख विद्यार्थी ॲट अ टाइम सर्व्हरवरती जाणार आणि चेक करणार, त्यामुळं सर्व्हर डाऊन होतो, काही प्रॉब्लेम येतो, हॉल तिकीट प्रॉपर डाउनलोड होत नाहीयेत. काही मुलांनी सांगितले की सर माझा फोटोच याय नाही आहे, सर माझा सहीच यायला नाही, तर अशा पद्धतीने तर त्या विद्यार्थ्यांना पण मी सूचना देतोय, रात्री बारा नंतर एकदा चेक करायचं आणि सकाळी पाच सहाच्या अगोदर चेक करा, तुमचा हॉल तिकीट तुम्हाला भेटून जाईल. दुसरी गोष्ट, उर्वरित दोन तीन दिवसांचे जे हॉल तिकीट आहेत सर ते कधीपर्यंत येतील तर त्याची एक सूचना देतो तुम्हाला. सेम आज दुपारपर्यंत कसं हॉल तिकीट आलं तसं उद्या दुपारपर्यंत उर्वरित जे काही तीन चार दिवस आहेत, जसे की तुम्हाला मी सांगितलं माझा विषय की सतरा तारखेपासून ते तेवीस चोवीस तारखेपर्यंत हॉल तिकीट येणार शंभर टक्के किंवा वेळापत्रक हे चोवीस तारखेपर्यंत येणार आहे, हे मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं परवा दिवशी. आणि आता तेवीस एकवीस तारखेपर्यंत हॉल तिकीट, वीस एकवीस तारखेपर्यंत हॉल तिकीट आले, म्हणजे अठरा एकोणीस वीस एकवीस वीस एकवीस पर्यंत तीन चार दिवस झाले, उर्वरित तीन चार दिवसाचं हॉल तिकीट हे उद्या दुपारपर्यंत किंवा उद्या संध्याकाळपर्यंत येऊन जाणार आहे. दुसरी गोष्ट, ज्या ज्या मुलांचं हॉल तिकीट उद्या संध्याकाळपर्यंत पण होणार नाही त्यांना सांगायचं किंवा त्या मुलांना सूचना आहे की हॉल तिकीट परवा सुद्धा डाउनलोड होऊ शकतं, टेन्शन काय घ्यायचं नाही. पण आता विषय अशा पद्धतीने आहे की वेळापत्रक प्रसिद्ध झालं नाही, वेळापत्रक आउट झालेलं नाही आहे, त्या मुलांना माहीत नाही की कुणाचं नाव आलेत कुणाचे नाही. ह्याच्या आधी कसं व्हायचं, वेळापत्रकामध्ये नाव असलं की कळून जायचं, जरी हॉल तिकीट लेट जरी आलं तरी पण चालत होतं. पण अजून सुद्धा वेळापत्रक आलेलं नाही, तर वेळापत्रक सुद्धा कधी येणार आहे, तर वेळापत्रक आज संध्याकाळी अकरा बारा पर्यंत येऊ शकतं किंवा उद्या दिवसभरात कधी पण पडू शकतं. वेळापत्रक लवकर पडणार आहे, आज संध्याकाळी अकरा बारा पर्यंत किंवा उद्या दिवसभरात दुपारपर्यंत वेळापत्रक येऊन जाईल. आणि त्याच्यामध्ये पूर्ण जे आर असतो, कुठून कुठपर्यंत किती मुलं असणार आहेत, एका दिवशी किती असतील आणि पूर्ण दिवसांमध्ये किती असणार आहे, हे विश्लेषण उद्याच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन येणार आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे पहिली गोष्ट हॉल तिकीटची सांगितलं तुम्हाला की कधीपर्यंत आलेत आणि उर्वरित कधी येणार आहेत. दुसरी गोष्ट वेळापत्रक कधी येईल हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तिसरी गोष्ट स्ट्रेंथ किती असेल तर पासष्ट हजारपासून पंच्याहत्तर हजारपर्यंत ही जी स्ट्रेंथ आहे सी पी मुंबई पोलीस कॉन्स्टेबलची उर्वरित सहा सात दिवसाची ती सुद्धा येणार आहे. आता विषय अशा पद्धतीने आहे की हॉल तिकीट सर डाउनलोड होत नाही, not valid, invalid credential दाखवतं किंवा कशा पद्धतीनं आहे, तर डाउनलोड कसं करायचं ह्याच्या आधी पण सांगितले वारंवार, मागाच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतोय. हॉल तिकीट डाउनलोड करत असताना वेबसाईटवरती गेलात, तिथं ज्या काही स्क्वेअर चौकोन आहे त्याच्यामध्ये तुम्ही टाकला, तुमचं आवेदन अर्ज पहिला टाकायचा आहे. आवेदन अर्ज प्रॉपर टाकायचा, चुकवायचा नाहीये. जवळजवळ सुरुवातीला बारा तेरा दिवसांमध्ये जवळजवळ मी दीड ते दोन हजार हॉल तिकीट डाउनलोड करून दिलेले होते विद्यार्थ्यांना सुरुवातीच्या पिरियडमध्ये. पण आता वेळ तेवढा नाहीये, मुंबईमध्ये आहे, धगधगचं जीवन आहे, फास्ट लाईफ आहे, तुम्हाला माहिती आहे सगळ्या गोष्टी. काही दिवस आहे आणि मला सगळ्या गोष्टी पूर्ण करून परत ऑफिशियल मुंबईच्या सुद्धा अपडेट घेतोच आहे, त्या पद्धतीने तुमच्यापर्यंत सगळ्या गोष्टी या मुंबईमध्ये राहून मी करत आहे. विषय अशा पद्धतीने आहे आता की हॉल तिकीट कशा पद्धतीने डाउनलोड करायचं, तर आवेदन अर्ज टाकला, कोणत्याही पद्धतीनं स्पेस द्यायचा नाही, मध्ये गॅप द्यायचा नाही, सगळे डिजिट जे आहेत सगळे अंक हे जोडून असतील, सलग जोडून असतील. तुमचा आवेदन अर्ज पूर्ण जोडून टाकला, मध्ये स्पेस द्यायचा नाही, लगेच त्याला जोडून तुमची जन्मतारीख जी असेल ती टाकायची आहे. तुमची जन्मतारीख कशा पद्धतीने असेल तर तुमच्या जन्माचे दोन डिजिट, तुमच्या मंथचे महिन्याचे दोन डिजिट आणि तुमच्या इयरचे चार डिजिट, म्हणजे आठ डिजिट तुमचे आवेदन अर्जानंतर तुमचे आठ डिजिट यायला पाहिजेत. म्हणजे आठ अंक हे आवेदन अर्जानंतरच्या तुमच्या जन्मतारखेमध्ये तुमचे आठ अंक यायला पाहिजेत. आता परत मुलांना प्रश्न आहे, मी वारंवार सांगून सुद्धा मुलांना जमत नाही, त्यांना परत सांगतोय मराठीमध्ये, तुमचा जर महिना, तुमचा जर दिवस हा सिंगल असेल म्हणजे एकच अंकी असेल तर त्याला झिरो लावायचा अगोदर, म्हणजे नऊ पर्यंत सिंगल सिंगल असणार लक्षात ठेवायचं. तर झिरो दोन असेल, तुमची जन्माची तारीख जर असेल दोन तर तुम्हाला झिरो दोन टाकायचं आहे. कळालं? जन्माची तारीख. आता जन्माचा महिना जर तुमचा नवव्या महिन्यापर्यंत जर तुमचा नववा महिन्यापर्यंत असेल तर त्याला पण सुद्धा झो झिरो पाच झिरो सहा, मार्च असेल तर काय होणार, झिरो तीन येणार. ओके, फेब्रुवारी असेल तर झिरो दोन येणार, जानेवारी असेल तर झिरो एक येणार. म्हणजे जन्माला सुद्धा झिरो एक लावायचा आहे आणि दुसरी गोष्ट महिन्याला सुद्धा झिरो एक लावायचा आहे. आणि इयरचा हे फोर डिजिट असणार आहे, चार अंकी संख्या असणार आहे, त्यामुळे त्याला झिरो लावायची गरज नाही. असं असेल तसं टाकायचं. एकोणीसशे शहाण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, दोन हजार एक, दोन हजार दोन, दोन हजार तीन, दोन हजार चार काय असेल ते तुमचं काय करायचं त्या पद्धतीनं आवेदन अर्जात सोबत हे आठ अंकी डिजिट तुम्हाला संख्या जी आहे ते जोडूनच टाकायची आहे. आणि ते टाकल्यानंतर तुम्ही पुढे जा या बटनावरती टच करायचं आहे, तिथं तुम्ही गेलात तर तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड होऊन जाईल. ओके, एवढं करून सुद्धा हॉल तिकीट हॉल तिकीट जे आहे प्रवेशपत्र तुमचं ते जर तुम्ही not generated दाखवत असेल तर ते हॉल तिकीट अजून सुद्धा तयार झालेलं नाहीये म्हणून समजायचं. परत तुम्हाला दोन दिवस चेक करत राहायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, वेळापत्रकमध्ये नाव नाही आहे, वेळापत्रकमध्ये नाव नाही आहे तुमचं आणि तरी पण तुम्हाला हॉल तिकीट यायला नाही तर तुमचं जे असेल शेड्यूल ते सेक थर्ड सत्रामध्ये असणार आहे. तिसऱ्या सत्रामध्ये तुमचं मैदान जे आहे फिजिकल ते असणार आहे, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं ज्या गोष्टी मगापासून सांगितल्या त्या क्लिअर करून घ्या की हॉल तिकीटबद्दल सूचना दिलेल्या आहेत, दोन तीन दिवसाचा आलेला आहे, परत परत सांगतोय. बाकी वेळापत्रक उद्या येऊन जाईल किंवा आज संध्याकाळी अकरा बारापर्यंत पडून जाईल. त्या पद्धतीनं उर्वरित जे वेळापत्रक आहे ते पूर्ण जे विश्लेषण विश्लेषण असेल ते उद्या वेळापत्रक आल्यानंतर तुमचं जी आरचं पूर्ण विश्लेषण सांगणार आहे. टोटल किती मुलांनी ग्राउंड दिला आतापर्यंत या सगळ्या गोष्टी तुम्हाला सी पी मुंबईबद्दल मी पूर्णपणे तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. सो मुलांच्या ज्या संख्या पडलेल्या होत्या सातशे मेसेज पडले, जवळजवळ सहाशे सत्याऐंशी मेसेज काहीतरी होते, एवढ्याने ॲट अ टाइम रिप्लाय देऊ शकत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघितलं की तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातील आणि तुमच्या शंका दूर होतील. मग हॉल तिकीटच्या बद्दल कोणी टेन्शन घेऊ नका. अजून सुद्धा आता चौदा तारखे, उद्या पंधरा आहे, अजून ग्राउंड संपायला परत तीन दिवस आहेत, उद्या परवा आणि सतरा तारखेपर्यंत, अठरा तारखेचं शेड्यूल आहे डायरेक्टली, बरोबर ना पुढचं. त्यामुळे टेन्शन काय घेऊ नका, उद्या दिवसभरात सगळ्यांना विषय सगळा होऊन जाईल, त्यामुळे टेन्शन काय घेऊ नका अजिबात. हॉल तिकीट येणार आहेत, शेड्यूल सुद्धा येईल. तिसऱ्या सत्रामध्ये कदाचित तिसऱ्या सत्रामध्ये पूर्णपणे फिजिकल क्लोज होऊ शकतं. तिसऱ्या सत्रामध्ये फिजिकल पूर्ण होणार, त्याच्या पुढे सत्र होणार नाही माझ्या मते तर हा विषय आहे. स्ट्रेंथ वाढायला लागले, लक्षात ठेवा. साठ हजार बासष्ट हजार, आता सत्तर पंच्याहत्तर घेतले आणि परत ऐंशी नव्वद घेतली तर मग कदाचित संपू शकतं. कारागुरूचं ग्राउंड असेल, बॅट्समनचं पेंडिंग आहे, त्याच्याविषयी वारंवार तुम्हाला सूचना आहे त्या उद्या मी देणार, लक्षात ठेवायचं. सो आताच्या घोडेमोडीला ज्या महत्त्वाचा होता विषय तो म्हणजे हॉल तिकीटबद्दल. मुलं घाबरून गेले, घाबरून जाऊ नका अजिबात. तिथं तुम्ही घाबरल्यावर दोन तीन मार्क कमी होणार, लक्षात ठेवायचं, त्याचा फटका तुम्हाला बसणार आहे. त्यामुळे कुणीही घाबरून जायचं नाही, टेन्शन काय घ्यायचं नाही, मी तुमच्यासोबत आहे. काय असेल तर पर्सनल टेलिग्रामला मेसेज टाका पटापट, मुलगा असू दे मुलगी असू दे, मला जसा वेळ भेटेल तसं पटापट मी व्हॉइस रेकॉर्ड पाठवा लागले. मुलांचे प्रश्न कसे असतात एक विचारते फक्त, सर हॉल तिकीट कधी येईल? झालं, मग मी त्याला उत्तर पाठवणार, ते म्हणते ओके, परत टाकतो मेसेज, सर मग साधारण कधीपर्यंत येईल? मग त्याला मी जर दोन दोन तीन तीन मिनिटं एकाच पोरग्याला दिली तर सातशे पोरांना तीन मिनिटं दिल्यावर एकवीसशे मिनिटं इथंच झाली. मग मी तुम्हाला कसं गायडन्स करायचं तुम्ही सांगा. म्हणून ह्याच्या आधी पण सांगितलं तुम्हाला, एकच एकच हे करा, फॉन्ट करा, एकच पॅसेजमध्ये तीन चार प्रश्न असू द्यात, पण मला एकाच व्हॉइसमध्ये तुम्हाला पटकन रिप्लाय देता येईल अशा पद्धतीने तुमचे प्रश्न तयार करा आणि मला पाठवा. म्हणजे एक वीस सेकंदामध्ये तुम्हाला उत्तर पटकन मिळेल, माझा सुद्धा वेळ वाचेल, तुमचा सुद्धा वेळ वाचेल. समजलं? सो खूप महत्त्वाच्या सूचना तुम्हाला आता दिलेल्या आहेत. त्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी तुम्हाला या गोष्टी आपल्या महत्त्वाच्या पोस्ट करतोय. आवडत असतील तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच तुम्हाला मदत होईल वारंवार. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि भेटूया उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये. खूप महत्त्वाचा विषय असणार आहे उद्या सकाळी, त्यामुळे चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून उद्या सकाळचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत स्किप होणार नाहीत. पूर्ण जे आर विश्लेषण असेल, स्ट्रेंथ किती आहे, किती तारखेपासून किती तारखेपर्यंत किती मुलं आहेत, मागची किती, आता किती, टोटल स्ट्रेंथ तुम्हाला सांगत चालतोय. टेन्शन काय घ्यायचं नाही अजिबात. आता सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला मदत होईल. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.